नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. सकाळी रात्री दहा अकरा वाजता कॉल करून आलो. डोळ्यात लाईटनं किडं गेलेलं आहे. ज्यावेळी सहा वाजता त्या टायमाला चिलटण डोळं दुखायला चालू आहे. बरोबर सहा वाजता मार्केट चालू होतं. एवढा गाडीत भरलेला आणि सापाचा कॉल आला आहे आणि बरोबर सहा वाजता मार्केटला पण जायला लागतं आणि कॉलला पण जायला लागतं. पण आता ठरवलेलं आहे की पहिल्या वेळेस साप पकडायचा आणि नंतर मार्केटला जायचं, कारण एवढं दहा ते पंधरा बॅगा आहे. आणि सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे साप. साप लोकांच्या निदर्शनात साप येतात. पहिले चुली पुढे यायचे, आता गॅस पेटवायला लोक जातात, गॅस जवळ गरमीला येऊन साप थांबतात. आणि हे रेस्क्यू पहा मी कहू. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. स्वामी निसर्ग. माझा लेट होत नाही ना रे?
हॉस्पिटल जोरात चालू आहे, तुम्ही आला नाही तुमचं भरपूर आहे.
नाही बघायला हॉस्पिटल यायचं डोक्यात, पण रोज व्याप व्हायचं ना. रात्री अकरा वाजता साहेब येऊन झोपले.
लय भारी.
अकरा झोपले आणि सकाळी हॉस्पिटलातून उठल्या उठल्या कॉल चालू.
म्हणजे सिलेंडरच्या खाली.
नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. सरांनी पहिले हा सरांनी सबस्क्राईब केलेलं पण आहे आणि
ऑलरेडी आम चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. हो, लाईक पण करतोय आणि बघतोय पण व्हिडिओ यांचे भरपूर.
स्वामी कृपा निसर्ग उपचार केंद्र सरांनी तालुक्यासाठी चांगलं केलेलं आहे उपचारासाठी. आणि टोटल
सर सर्व प्रकारचे पाठदुखी, मानदुखी, पोट समस्या, किडनी, सगळ्या प्रकारचे मूळव्याध असो, कॅन्सरपासून सायटिका प्रॉब्लेम, लेडीज प्रॉब्लेम, मूतखडा, कंबरदुखी, गुडघेदुखी, सगळ्या टोटल प्रकारच्या म्हाताऱ्या लोकांसाठी असो किंवा तरुण असो, विदाऊट मेडिसिन किंवा विदाऊट इंजेक्शन सगळे उपचार होऊन बरेच लोक ठीक झालेले आहेत.
सगळं.
सातारा, कोल्हापूर, इचलकरंजी, जत, आटपाडी म्हणजे आपल्या तालुक्यापासून बाहेरची लोक, तालुक्यातील भरपूर लोक दररोज कमी कमी पंचवीस तीस पेशंट येऊन सरळ होतात.
आणि मित्रांनो, उत्कृष्ट सेवा कवठेमंकाळ तालुक्याला सरांच्या किचनमध्ये साप आलेला आहे.
आणि हं.
तो पकडण्यासाठी सहा वाजताच आलेला आहे आणि तो साप पकडू आपण.
इधर से दिख रहा था, वो मुंडी दिख रहा है, वो देखिए छोटा, यही सिलेंडर के पास ये ये मुंडी है, ये सामने,
हाँ? ये, ये, ये सामने किधर है?
ये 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 सर, ये मुंडी छोटा वाला है।
ये छोटा किधर है क्या? चावतोय हा जोरात लय.
विषय रे.
नाही, विषारी नाही आहे.
हां हां
याच्या दातामध्ये बॅक्टेरिया येते,
इन्फेक्शन होतं बघ.
हा इन्फेक्शन होतंय सर. आणि बरोबर आणि मित्रांनो, मुलगा आलेला आहे, त्याचा घेवडा विकायचा आहे.
वो चलते जरा.
इधर है।
अरे उडी मारते ना जोरात.
लय जोरात उडी मारत आहे. आणि हा साप पिल्ल्यानं धरलेला आहे दिवड. हा मित्रांनो चावतोय, व्हिडिओद्वारे दाखवलेला आहे.
हे लय मला चांगलं.
हा मुलगा आहे, याचाच घेवडा विकायचा होता. सकाळ गाडी घेऊन जात असतानाच सरांचा कॉल आल्यामुळं हा साप पकडावा लागलेला आहे.
तोंड कसं बघत नाही.
पहिली निसर्गाची सेवा आणि नंतर संसार. हा भीतीपोटी हे मामा आहे, तिथं कुटुंब आहे आणि भीती वाटते. आणि असे जरी साप चावले तर याच्यात बॅक्टेरिया असतात, जोरात चावतात. कोणी याला भिण्याची गरज नाही आहे. आणि थोड्याच वेळात मार्केटला जायचं असल्यामुळं हा व्हिडिओ लवकर आवरून मी इथंच जातो.
इनके बीच में.
सरांचं शतश अभिनंदन, त्यांनी भरपूर साप वाचवलेले आहेत. आणि हा व्हिडिओ घे लगेच. गाडी आडवी होत्या रे. सकाळ सकाळ लगबग आहे, ट्रॉफिक जाम होतंय. कवठेमंकाळचा खतरनाक असा बाजार आहे. गाड्या जाम झाल्या. दोन दोन मिनिट, दोनच आहे ते. तिकडे किती टाकला काय माहित नाही. काय बघटलं नाही म्या सावकाश, काय बघटलं नाही भैया. आणि ह्यो भैया रोज आणायचा, माझा ताप कमी झालाय. पिल्ल्या दोन ठिकाणी माल लावतो. ए धार टाकला. हे आमचं मार्केट आहे. साप पकडून मार्केटमध्ये आलेलो आहे. छान असं युट्यूबद्वारे तुम्हाला मार्केट दाखवलंय. सिद्धनाथ भवन म्हणून आहे ते, पोरगला असतं या. चहा द्यायला दे रे. आणि लाजलं बघा, पोरगीसारखं लाजलं रोज. मित्रांनो ते संदीप पाटील आहे. कोथमीर चहाचे छान असे टपरे आहे. मस्त असं सकाळ सकाळ चहा पिऊन एक समाधान वेगळं असतं. साप पकडला सुंदररित्या. छान असा चहा घेऊन वळून यायचा. आणि हे पाटील आहे संदीप पाटील म्हणून, नुसती कोथमीर विकतंय मित्रांनो. आणि पैसे गोळा करतंय. कर्नाटकातून व्यापारी येतात आणि नुसती कोथमीर विकतंय. तुम्हाला मी दाखवतो नुसतं कोथमीर. आज पप्पाला पण घेऊन आलंय ते. काय निवांत. आणि हे आमच्या पिल्ल्याचं व्यापारी आहे आमच्या. हे दोन्ही आणि हा माल आहे मित्रांनो. आणि हा कवठेमंकाळ मार्केट तुम्हाला मी दाखवलेलं आहे सगळ्यांचं. तिकडं पण व्यापारी आहेत, इकडं पण व्यापारी आहेत. लगभग सुंदर असं कवठेमंकाळ शहरातलं हे मार्केट आहे. कोरे का कोणतर त्यांचा गाळा आहे. गाडीवरून शेतकरी असा माल आणतात आणि विकतात बघा. आणि जे पिल्ले इथं उभारले घेवडा विकायला, त्याचा व्यापारी तिथं लागलाय व्यापार करायला. पाटील म्हणून आहे, सुंदर असा व्यापार. कितीनं काढला? बासष्ट पासष्ट न काढला काय? आणि पिल्ल्याच्या बघा प्रत्येक जण गाडीतून माळवा आणताय आणि याच जागेला पिल्ल्या येऊन करताय. पाटील म्हणून व्यापारी आहेत, निम्मा माल यांच्याकडे भरालाय आणि पूर्ण त्या कडापर्यंत मार्केट आहे. सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात आणि इथंच हा व्हिडिओ मी असं रोज हे मार्केट चालू असते. उत्कृष्ट असं कवठेमंकाळ तालुक्यात भाजीपाल्याचं नाही. पासष्ट रुपयानं पिल्ल्यानं घेवडा विकलेला आहे. पंधरा बॅगा होत्या आणि रोज भैया इथं आणि पलीकडे एक व्यापारी आहे, दोघांना लावतोय. आणि मित्रांनो शंभर रुपयाला छान अशी बॅग दिलेली आहे भैयानं. <laughs> अवघड. ए भैया ही बॅग घे, आपण द्या त्याच्याकडे खांद्यावर गाडीत टाक. सुंदर अशी बॅग आहे. चल आमचा घेवडा घेतला आहे. हा नाही होत, खाली टाकल्यावर होत नाही. फुल असे रेलचेल. आणि हा कवठेमंकाळचा बाजार पिल्ल्या खुश झालेला आहे. गावाला गाडी भरून आलंय टोमॅटो घेऊन. स्विफ्ट गाडी आहे, पूर्ण भरलेली आहे. सुंदर असं अराराबा भवन बांधलेलं आहे, मार्केटमध्येच आहे. मित्रांनो गाडी सेवा करून करून दमलेले आहे, रोज सेवा करत्या. आणि आता निघूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.